श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावरती कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. ज्यांच्या भोगेच्छा पूर्ण झालेल्या नसतात, तसेच ज्यांचे मन स्वाधीन नाही, त्यामुळे जे लोक भगवंताचे बहुधा भजन करत नाहीत, अशा लोकांना कोणती गती प्राप्त होते ते ऐका. या विराट पुरुषाच्या मुखापासून ब्राह्मण, भुजापासून क्षत्रिय, मांड्यांपासून वैश्य आणि चरणापासून शूद्र अशी गुणानुसार चार वर्णाची उत्पत्ती झाली. तसेच त्यांच्याच मांड्यांपासून गृहस्थाश्रम, हृदयापासून ब्रह्मचर्य, वक्षस्थलापासून वानप्रस्थ आणि मस्तकापासून संन्यास हे चार आश्रम उत्पन्न झाले. जे लोक प्रत्यक्ष आपला पिता असणाऱ्या भगवंताचे भजन करत नाहीत, उलट त्यांचा अनादर करतात, ते अधोगतीला जातात. पुष्कळशा स्त्रिया आणि पुरुष भगवंताच्या कथा आणि त्यांचे नामसंकीर्तन इत्यादींना दुरावले आहेत. जे ज्ञानी आहेत त्यांनी कथा कीर्तनाची सोय उपलब्ध करून त्यांच्यावर दया करावी. बहुतेक लोक वेदांचा अभ्यास करून भगवंताच्या चरणापर्यंत जाऊन पोचले आहेत, तरीसुद्धा वेदातील अर्थवादामुळे ते कर्मफलात आसक्त होतात. त्यांना कर्माचे रहस्य कळत नाही. मूर्ख असूनही ते स्वतःला पंडित समजतात आणि अभिमानातच गुरफटून जातात. रजोगुणामुळे त्यांचे संकल्पही भयंकर असतात. त्यांच्या इच्छांना तर सीमाच नसते. सापासारखा त्यांचा क्रोध असतो. असे ते ढोंगी, घमेंडखोर पापी भगवंताच्या प्रिय भक्तांची खिल्ली उडवतात. ते स्त्रियांच्या सहवासात राहून गृहस्थाश्रमामध्ये तर सर्वात अधिक सुख तेच आपल्याला सांगतात. ते धन, वैभव, विद्या, सौंदर्य, सामर्थ्य आणि कर्म यांच्या घमेंडीने ते आंधळे बनतात. असे ते दुष्ट भगवतप्रेमी संतांचा इतकेच नव्हे तर ईश्वराचा सुद्धा अपमान करतात. भगवान आकाशाप्रमाणे निरंतर सर्व शरीर धारण करणाऱ्यामध्ये राहिलेले आहेत व तेच आपला प्रियतम आत्मा आहेत, हे वेदांनी सांगितलेले तत्व ते लक्षात घेत नाहीत. जगात मैथुन, मांस आणि मद्य यांच्या सेवनाकडे मानव प्राण्याची स्वाभाविक प्रवृत्ती असते, म्हणून त्यामध्ये प्रवृत्त करण्यासाठी वेद आज्ञा करत नाहीत. धनाचे उद्दिष्ट धर्म हेच होय, कारण धर्मामुळेच परमतत्वाचे ज्ञान, त्यापासून साक्षात्कार व त्यामुळे परमशांती याचा लाभ होतो.
परंतु लोक त्या धनाचा उपयोग कामोपभोगासाठीच करतात आणि शरीराला मृत्यू अटल आहे ते पाहत नाहीत. आपल्या धर्मपत्नीबरोबर मैथुनसुद्धा विषय भोगासाठी नव्हे तर संततीसाठी आहे हा आपला विशुद्ध धर्म ते जाणत नाहीत. ते गर्विष्ठ, वास्तविक अज्ञानी असूनही स्वतःला योग्य समजतात व निःसंशयपणे पशूंची हिंसा करतात, परंतु मेल्यानंतर ते पशुच त्यांना खातात. हे शरीर मरणारे आहे व यांच्याशी संबंधित असणारेही तसेच आहेत. तरीही जे लोक फक्त आपल्या शरीरावर प्रेम करून दुसऱ्या शरीरात राहणारा आपलाच आत्मा सर्व शक्तिमान श्रीहरीच आहे हे न कलून त्यांचा द्वेष करतात, म्हणून त्यांचा अंधपात होतो. ज्या लोकांनी मोक्ष प्राप्त करून घेतला नाही आणि जे पूर्ण अज्ञानसुद्धा नाहीत ते धर्म, अर्थ, काम या तीन पुरुषार्थांनाच महत्त्व देतात. त्यामुळे क्षणभरही त्यांना शांती मिळत नाही. ते आत्मघातकीच होय. अज्ञानालाच ज्ञान मानणाऱ्या या आत्मघातकी लोकांना कधीच शांती मिळत नाही. कालाने ज्यांचे मनोरथ धुलीला मिळवले आहेत असे हे लोक कृतकृत्य न होताच नाश पावतात. जे लोक भगवंतांना विन्मुख झाले आहेत ते अत्यंत परिश्रम करून मिळवलेली घर, पुत्र, मित्र आणि धन संपत्ती सोडून देऊन शेवटी नाईलाजाने घोर नरकात जाऊन पडतात. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.